नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
डॉक्टर बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण अभिवादन कार्यक्रमामुळे आनंद चंदनशिवे यांचा स्वच्छता अभियान. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांच्या पुढाकारातून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, पार्क चौक येथे सोलापूर शहर व ग्रामीण भागातील नागरिक येऊन विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन केल्यानंतर या परिसरामध्ये मेणबत्ती, फुले, हार व उदबत्त्या हे या परिसरात इतरत्र अस्वस्थ पडलेले एकत्र करून हा परिसर सोलापूर महानगरपालिकेचे वीस ते पंचवीस कर्मचारी व नागरिकांच्या उपस्थितीमध्ये हा संपूर्ण परिसर स्वच्छ करण्यात आला. यावेळी मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार, मुख्य आरोग्य निरीक्षक नागेश मेडगुळे, मुख्य आरोग्य निरीक्षक सूर्यकांत लोखंडे, विभागीय अधिकारी मुजावर शेख, आरोग्य निरीक्षक विठोबा बंदे, आरोग्य निरीक्षक बसवराज जमादार, आरोग्य निरीक्षक शेषराव सिरसट, आरोग्य निरीक्षक कोंगे, आरोग्य निरीक्षक किरण पिडगुलकर व महानगरपालिकेचे वीस ते पंचवीस कर्मचारी तसेच नागरिक उपस्थित होते.